नमस्कार, मी संदेश साळुंके, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आत्ता मी चाललो आहे निसर्गरम्य अशा दारूम गावामध्ये आणि दारूम तालुका कणकवली जिल्हा सिंधुदुर्ग असा पूर्ण ॲड्रेस आहे तिथला. आणि या गावामध्ये आपण जाणार आहोत आणि तिथला निसर्ग पाहणार आहोत, कारण पावसामध्ये संपूर्ण कोकण हे एकदम निसर्गरम्य झालेलं आहे आणि अशाच पावसामध्ये आपण त्या गावामध्ये जाणार आहोत आणि इथला निसर्ग पाहणार आहोत, ते गाव कसं आहे ते बघूया. आणि त्या ठी- गावाचं जे मुख्य मंदिर आहे त्या ठिकाणी सुद्धा मी जाणार आहे आणि त्या गावाबद्दल अजून काही माहिती मिळते का बघूया, कारण आप- मी आता त्या गावामध्ये जाईन आणि तिथल्या ग्रामस्थांशी गप्पा मारेन थोडे आणि त्या अनुषंगाने आपल्याला काही माहिती मिळेल का बघूया. तर कशा प्रकारे दारूम गाव आहे ते बघूया आणि त्यासाठी मी आता चाललो आहे दारूम, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग सिंधुदुर्ग या ठिकाणी. तर आता आपण आहोत दारूमच्या झरीवरती. हा बघा, हा स्पॉट बघा, म्हणजे या बाजूला दारूम गाव आहे आतमध्ये आणि गावाकडे जाताना तुम्हाला हा स्पॉट मिळेल जर तुम्ही इकडे आलात तर. आणि या ठिकाणी ना सुंदर असा म्हणजे आपला व्हाळ हा पुढे जाऊन तलावाला मिळाला ओझरमच्या. तर सुंदर असा स्पॉट आहे, झरी म्हणतात आणि सुंदर स्पॉट आहे बघा, हा प्रतिम असं निसर्ग सौंदर्य आहे. तर आत्ता आपण जाऊया झरीवरून गावामध्ये. या बाजूला आहे दारूम, तर आता मी दारूममध्ये चाललोय. हा स्पॉट पुन्हा एकदा बघा, सुंदर आहे. आणि सध्या पाऊस जोरदार असल्यामुळे या व्हाळाला भरपूर पाणी आहे. मस्त. आपण इकडून आलो, आता या बाजूने आलो आणि आपण स्पॉट बघतो आणि आता आपण आपण चाललोय दारूम गावामध्ये.
आणि इकडे सिद्धेश्वर स्टॉपकडे आपण आहे. आता हे समोर दिसते ते सिद्धेश्वर मंदिराचं गेट आणि या ठिकाणी गावातली सर्व ज्येष्ठ मंडळी बसलेली असतात संध्याकाळी. हे बघा, हे सगळे सगळे तळेकर.
नाही, राऊत, तळेकर, गुरव.
मग तुमचं नाव काय?
विलास गुरव.
विलास गुरव.
हा.
तुम्ही?
मी शशिकांत तळेकर.
आणि सदानंद राऊत.
सदानंद राऊत.
ओके. तर आता इकडे हे तिघे जण बसले आहेत आणि अजून पण लोक असतात ना संध्याकाळचे इकडे येऊन तुम्ही एकत्र होता संध्याकाळचे आणि जरा गप्पा कुठच्या टॉपिकवर बोलता जास्त करून?
संध्याकाळी असतात. संध्याकाळ गप्पा गोष्टी मारायची.
असंच जनरल आणि बसतो वाटतं रिलॅक्स.
जनरल असा.
हां
अशा प्रकारे सगळे रिटायरमेंट लाईफ एन्जॉय करतात इकडे.
हां रिटर्न.
आणि हे गावाचा चौक आहे मेन ना, मग या ठिकाणी जास्त लोक असतात.
हो, येत्या का घेवा का?
तो कोण येतं? हा, ते बघ, गावातले सगळे येतात.
इकडे
आणि आता आपल्यावर इथले ग्रामस्थ सुरेंद्र तावडे आहेत. आणि दारुम गावाबद्दल म्हणजे जरा माहिती द्या ना, किती लोक आहेत तिकडे, म्हणजे किती लोकसंख्या आहे तुमची?
आम आमच्या गावामध्ये साधारणतः लोकसंख्या आमची एक साडेसातशेपर्यंत आहे.
सात. होय. हां
एकूण सहा वाड्या आहेत.
हां
गावडेवाडी, भुगलेवाडी, माळवाडी, उगवतवाडी, मधलीवाडी, विकासवाडी आणि मावळतवाडी असे एकूण सात वाड्यांमध्ये मिळून टोटल आपली लोकसंख्या साडेसातशे.
हां हां मावळ थोडे. ओके. असे सा सात वाड्यांमध्ये गाव आहे. हां सा
त्याच्यातले साडेचारशे आमचे मतदार,
हां ओके, साडेचारशेचं मतदान आहे.
साडेचारशे मतदान आहे.
हां, अशा प्रकारे गाव आहे.
हां हां.
आणि तुमच्याकडे शेती बिती आता चालू आहे सध्या कोकणात?
शेतीचा खूप मोठा आमचा हे असतं.
पारंपरिक शेती अजून चालू आहे.
पारंपरिक पद्धतीने आम्ही शेती करतो सध्या.
बारमाही शेती नसते, फक्त पावसाळी ना?
फक्त पावसाळी. बारमाही आम्ही करतो, कारण आमचे पाच सहा जण ऊस वगैरे लागवडीचे शेतकरी आहेत ना, सहा जणांचा ग्रुप आहे, ती लोक करतात, ठराविक लोक करतात.
हां. हम्म, हम्म, हम्म. हां, ती लोक करतात, म्हणजे काही ठराविक लोक बारमाही करतात. हम्म.
तेव्हा म्हणजे कलिंगड करतात, कुळीत
हां.
कुळीत करता
करतात आणि ऊस ऊस लागवड असते.
अरे वा. ऊसाची लागवड. हां.
ऊसाची लागवड सध्या बंद आहे, कारण ते टोळी भेटत नाही, त्याच्यामुळे ऊसाची लागवड सध्या बंद आहे.
ओके. हां हां हां. पण ती करायची अगोदर करायची तुम्ही.
करायची करायची एक वर्षच झालं.
हम्म. ओके. अशा प्रकारे निसर्गरम्य गाव आहे आणि या गावात म्हणजे तुमचं गाव शेतीप्रधान गाव आणि बाग आहेत, आंबा बाग आहेत आणि
हो हो.
काजू बाग.
आंबा बाग आहे, काजू काजू प्रमुख पिकं.
आणि काजू बाग, म्हणजे कोकणातली प्रमुख पिकं तुमच्याकडे घेतली जातात. ओके. तर तुम्ही माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. तर आता आपण चाललोय इथून मंदिरामध्ये.
Thank you.
तर आत्ता मी आलो आहे सिद्धेश्वर मंदिराकडे. हे सुंदर असं देवराईमधले आजूबाजूला अप्रतिम अशी देवराई आहे आणि घनदाट देवराई आहे. मी तुम्हाला ड्रोनमधून दाखवेन की कशा प्रकारे म्हणजे जंगल आहे, म्हणजे देवराई आहे, म्हणजे घनदाट जंगल आहे एकदम. आणि सगळी जुनी म्हणजे पूर्ण देवाची राई म्हणून देवराई म्हणतात याला. आणि कोकणामधील बहुतांशी मंदिरामध्ये अशा देवराई असतात, तशाच या मंदिरात सुद्धा देवराई बघतोय. आणि मोठी मोठी झाडं आहेत या देवराईमध्ये आणि सर्व औषधी आणि वेगवेगळ्या प्रकारची म्हणजे दुर्मिळ झाडं या देवराईमध्ये बघायला मिळतात. तर ही खूप मोठी देवराई आहे. तर आपण व्हिडिओच्या एंडिंगला काही ड्रोन शॉट असतील ते ड्रोन शॉट एन्जॉय करा, ज्यामध्ये तुम्हाला सुंदर असं दारूम गाव बघायला मिळेल. आणि ही आहे म्हणजे हे आहे द्रा दारूमचं सिद्धेश्वर मंदिर. आणि हे नवीन मंदिर आहे, म्हणजे जीर्णोद्धार झाला आहे मंदिराचा. आणि याची दीपमाळा आहे या ठिकाणी आणि सुंदर असं मंदिर आहे. तर आता आपण सिद्धेश्वराचं दर्शन घेऊया आणि नंतर मी गावामध्ये जाणार आहे. तर अशा प्रकारे आहे हे सिद्धेश्वर मंदिर आहे बघा, अप्रतिम आणि पुरातन मंदिर आहे. त्याच्यामुळे या मंदिराचा आता जीर्णोद्धार केला आहे, त्यामुळे आपल्याला नवीन स्वरूपात हे मंदिर बघायला मिळतं. आणि हे इथले तरंग आहेत, सहा तरंग, सात सात तरंग आहेत या ठिकाणी. आणि या ठिकाणी वेगवेगळे शंखसुद्धा आहेत. हा मंदिराचा नंदी आणि हे आहेत श्रीदेव सिद्धेश्वर. सुंदर. अशा प्रकारे दारूम गावचं सिद्धेश्वर मंदिर बघितलं आपण. सुंदर मंदिर आहे, अप्रतिम असा निसर्ग आहे इथला आणि अप्रतिम अशी देवराई आहे मंदिराला, हिरवागार. आणि आजूबाजूला बघा पक्ष्यांचे आवाज आहे का, तर अनेक विविध जातीचे पक्षी या देवराईमध्ये तुम्हाला भेटतील. सुंदर आहे, घनदाट देवराई आणि घनदाट देवराईमधलं सुंदर सिद्धेश्वर मंदिर. आणि हे बघा अप्रतिम असं मंदिर बाहेरून आपल्याला दिसतं. आणि आजूबाजूला बघा हिरवा म्हणतात ना, हिरव्यागार बॅकग्राऊंडमध्ये सुंदर मंदिर दिसते. सुंदर आहे मंदिर एकदम अप्रतिम. तर आता आपण गावामध्ये जाऊया आणि व्हिडिओच्या एंडिंगला जे ड्रोन शॉट आहेत ते एन्जॉय करा गावाचे. आणि मंदिराच्या आजूबाजूला सुंदर आहे बघा गार्डन मस्त बनवलं एकदम सुंदर अशी झाडं लावलीत, त्याच्यामुळे संपूर्ण परिसर अप्रतिम दिसतोय मंदिराचा. आता आपण या बाजूने हे मंदिर बघतोय.
तसं वैशिष्ट्यपूर्ण डिझाईनचं मंदिर आहे, सुंदर. आणि ही देवराईतली झाडं पण बघा, मोठी मोठी झाडं आहेत तिकडे सर्व. आजूबाजूला बघितलं ना तर खूप मोठी मोठी झाडं बघायला मिळतील तुम्हाला. हे बघा, हे झाड बघा केवढं मोठं आहे ते. हे शेकडो वर्षापूर्वी झाडं असतील हे. तर अशा प्रकारे हा देवराईचा परिसर आहे संपूर्ण. तर आपण या बाजूने देवराई सुद्धा बघूया, कारण इकडे ना सुंदर सुंदर मोठी मोठी झाडं आहेत. हे बघा, हे झाड बघा, खूपच उंच आहे झाड. आणि आजूबाजूला पण देवराई सगळी जुनी झाडं आहेत इकडे. आणि पक्ष्याचे मस्त आवाज.